चाळीसगाव रोड हॉटेल कुणालजवळ प्लास्टिक गोडाऊनला आग, 40 लाख रुपयाहून अधिक नुकसान, 9 बंब दाखल. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजेनंतर 11 वाजेच्या सुमारास सुलतानिया मदरसा हॉटेल कुणालजवळ सलीम शहा यांचे प्लास्टिकचे गोडाऊन असून या प्लास्टिकच्या गोडाऊनला अचानक आग लागल्याने या ठिकाणी आगीने रौद्ररूप धारण केले. या आगीत संपूर्ण प्लास्टिक गोडाऊन खाक झाले असून 40 लाख रुपयाहून अधिक नुकसान झाले आहे. या अगोदर देखील सलीम शहा यांच्या दुकानास आग लागवण्याचा प्रयत्न झाले असल्याचा आरोप या ठिकाणी सलीम शहा यांनी केला आहे. तर आग आटोक्यात आणण्यासाठी या ठिकाणी मनपा अग्निशमन दलाचे अधिकारी दुष्यंत महाजन, लीडिंग फायरमन राजन महाले, चालक प्रशांत मोरडक, निलेश सोनवणे, राकेश माडी, धनंजय खैरनार, सचिन करंकाड, किरण साडवी, कुणाल ठाकूर आदींनी शिताफीचे प्रयत्न करून सदर आग आटोक्यात आणली. परंतु या ठिकाणी प्लास्टिक गोडाऊन संपूर्ण आगीने रौद्ररूप धारण केल्याने या ठिकाणी जळून खाक झाले असून मालक सलीम शाह यांचे 40 लाखाहून अधिक नुकसान झाले असल्याचे समजते. तसेच मोहाडी येथे देखील पिंपळादेवी किराणा स्टोअर्सला देखील आग लागल्याने सदर प्रथम प्राथमिक माहिती सामाजिक कार्यकर्ते कुणाल पवार यांनी मनपा अग्निशमन दलास दिली. अग्निशमन दल त्या ठिकाणी दाखल होत आग आटोक्यात आणली, परंतु या आगीत पिंपळादेवी प्रोव्हिजन किराणा दुकानास आग लागल्याने या ठिकाणी 4 लाख रुपयाचे नुकसान झाले असल्याचे समजते.